रविवारी सकाळच्या सुमारास ही घटना कोरेगाव पार्क परिसरामध्ये घडलेली आहे. एक PMT चालक प्रवाशांना घेऊन जात असताना PMTने रस्त्यावरून दुचाकीने जात असलेल्या पोलिसाला बाजूला दाबले. याचा राग या पोलिसाला आला. त्याने थेट PMTला अडवत चालकाला दमबाजी करत थेट त्याला बेदम मारहाण केली. यावेळी बसमधील प्रवाशांनी या घटनेचा व्हिडिओ तयार केलेला असून यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. दरम्यान यानंतर PMT चालकाने पोलीस स्टेशनमध्ये अर्ज देऊन माझी कोणाही विरुद्ध तक्रार नाही अशा स्वरूपाचा अर्ज केल्यामुळे हे प्रकरण मिटल्याचे समजले आहे. परंतु अशा प्रकारे पोलिसांनी केलेल्या मारहाणीचा प्रकार गंभीर असून वरिष्ठ काय दखल घेणार हे पाहणे उत्सुकतेचे ठरले आहे. JUNNAR TIMES, Pune.
तुझ्या काय झालं तुला?
उतरतो.
मारतो कशाला मला गाडीतून?
पोलिसाला हात उतरतो.
मारतो कशाला? मारतो कशाला? बोल ना, काय झालं? काय अडचण? काय अडचण?
काय झालं म्हणजे?
काय अडचण काय आहे?
कॉलर सोड.
तू मला मारू नको.
कॉलर सोड मादरचोद.
तू मला मारू नको. घे रेकॉर्डिंग करून. तू मला मारू नको.
अरे, कॉलर सोड ना.
तू मला मारू नको.
तू खाली
मला मारू नको तू.
खाली उतर.
तुझा काय प्रॉब्लेम काय तुझा सांग. तुझा प्रॉब्लेम काय सांग. तुला दाबलो, तुला पाडलो, तुला धडकवलंय कुठं?
खाली उतर.
काय झालं काय तुला?
खाली उतर. तू खाली उतर.
तुला झालंय काय सांग. तुला मारलो मी? खाली आलो, तुला दाबलो, शिवीगाळ केली तुला?
तू दाबलं नाही.
तुला कुठं दाबलो मी?
हा, नाही दाबलं.
कुठं दाबलो?
खाली उतर तू.
तिथं बांधकाम चालू आहे, रोड बाहेर आलाय तिथं.
खाली उतर.
ते काम चालू आहे. तू चुकीच्या दिशेने आला, ब्रेक घेऊन मागे थांबला. माझी गाडी सरळ आहे.
चुकीच्या दिशेने आलो मी. चुकीच्या दिशेने आलो.
हो, माझी गाडी सरळ आहे.
हा,
मी कुठे दाबलो नाही. गाडी जेवढ्या परवाश आहे.
चुकीच्या दिशेने आलो. तू हात काढ.
मग तू मला कशाला धरला?
हात काढ.
तू मला कशाला धरला?
हात काढ तू.
तू माझं सोड कॉलर.
चल, तू चौकीला घे गाडी.